नमस्कार, Ruchira Recipes (Marathi) मध्ये आपले स्वागत आहे. आज मी सांबर बनवणार आहे. त्यासाठी मी तीन डाळी मिक्स करून घेतलेल्या आहेत. सम भोपळा कापून घेतलेला आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या, कांदा, कोथिंबीर. मी हिरवा टोमॅटो घेतलेला आहे, तुम्ही लालही घेऊ शकता. आणि शेवग्याची शेंग कापून घेतलेली आहे. तीन डाळी घेतलेली आहेत, तुरीची, मसूर डाळ आणि मूग डाळ. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दोन ग्लास पाणी ओतून चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. थोडीशी हळद, उतू जाऊ नये म्हणून थोडेसे तेल ओतायचे. डाळ चांगली शिजलेली आहे, थोडीशी घोटून घ्यायची आहे. फोडणी देण्यासाठी तेल गरम करायला ठेवले आहे. तेलामध्ये मोहरी, थोडीशी जिरी, थोडासा कढीपत्ता, थोडासा पुदिना, लसणाची पात मी बारीक कापून घेतलेली आहे, थोडासा कांदा, कांदा थोडासा भाजू द्यायचा आहे. एक चम्मच मिरची पावडर, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. सांबर मसाला, थोडीशी धना पावडर आणि लसूण अद्रकची पेस्टही टाकलेली आहे. चांगले भाजल्यानंतर वरून शिजलेली डाळ ओतायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर, थोडीशी उकळी येऊ द्यायची. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि चिंचेचे पाणी ओतायचे. थोडासा गूळ टाकायचा आहे. सांबर शिजून तयार आहे. याचा वासही चांगला सुटलेला आहे, तरीही छान आलेली आहे. तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता. पद्धतीने रेसिपी अवश्य एकदा बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा. धन्यवाद.